Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
सटाणा पंधरा वर्षाच्या मुलीवर सावत्र बापाकडून अत्याचार, आईसह बापाला ठोकल्या बेड्या. शहरातील मालेगाव रोडवर राहणाऱ्या एका सावत्र बापाने पंधरा वर्षीय मुलीवर गेल्या सहा महिन्यांपासून लैंगिक अत्याचार केल्याची तक्रार सटाणा पोलिसात दाखल झाली असून या कामी मुलीच्या आईने मदत केल्या कामी मुलीची आई व सावत्र वडिलांविरुद्ध पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून सटाणा पोलिसांनी दोन्ही आरोपींना बेड्या ठोकून अटक केली. सविस्तर वृत्त असे की सटाणा शहरातील मालेगाव रोडवर असलेल्या एका वस्तीमधील कुटुंबातील सावत्र बापानेच पत्नीच्या संगनमताने पंधरा वर्षीय मुलीवर गेल्या सहा महिन्यांपासून अत्याचार सुरू होते. याची वाच्यता केल्यास जीवे ठार मारण्याची धमकी सावत्र बापाने दिल्यामुळे मुलीने होत असलेला अत्याचार निमूटपणे सहन केला. रोजच्या अत्याचाराला कंटाळून अखेरीस मुलीने मोठे धाडस करून सटाणा पोलीस स्टेशन गाठले व घडत असलेल्या सर्व प्रकाराची माहिती पोलिसांना दिली. मुलीचा जबाब नोंदवल्यानंतर तिची वैद्यकीय तपासणी केली असता पॉझिटिव्ह रिपोर्ट आल्याने सावत्र बापासह त्याच्या पत्नीला पोलिसांनी बेड्या ठोकून अटक केली आहे. मुलीच्या जबाबावरून वैद्यकीय अहवाल अहवालावरून सावत्र बापासह त्याच्या पत्नीवर पोस्को कायद्याअंतर्गत पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर घटना उघडकीस आल्याने सटाणा शहरात चांगलीच खळबळ उडाली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सटाणा.